माननीय मधुकर रावजी पिचड साहेब यांचं दुःखद निधन झालं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, अखिल भारतीय किसान सभा, अकोले तालुक्यातील तमाम जनता आणि माझ्या परिवाराच्या वतीने मी माननीय मधुकर रावजी पिचड साहेब यांना अत्यंत भावपूर्ण अशा प्रकारची आदरांजली आणि श्रद्धांजली व्यक्त करतो. मधुकर रावजी पिचड हे अत्यंत उत्तुंग अशा प्रकारचं नेतृत्व होतं. विशेषतः शेतकरी चळवळीच्या निमित्ताने ज्यावेळी मी महाराष्ट्रभर फिरलो त्यावेळी अत्यंत खेड्यापाड्यापर्यंत, विशेषतः आदिवासी भागापर्यंत त्यांच्या अनेक चाहत्यांचा परिचय झाला. गडचिरोलीपर्यंत, नागपूर, सबंध विदर्भ, मराठवाडा, ज्या ज्या ठिकाणी आदिवासी समाज आहे त्या सर्व ठिकाणी माननीय मधुकर रावजी पिचड साहेब यांना मानणारा वर्ग वेळोवेळी भेटत राहिला. त्यांच्याबद्दल अत्यंत आदर अकोले तालुक्याचे सुपुत्र म्हणून सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी व्यक्त होत राहिला. आदिवासी आणि बिगर आदिवासी यांची एकजूट कायम राहील यासाठी त्यांनी नेहमीच काळजी घेतली आणि कधीही आदिवासी बिगर आदिवासी असा भेदभाव त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये त्यांनी कधीच केला नाही. जलसंधारणाच्या संदर्भामध्ये अत्यंत उत्तुंग अशा प्रकारची कामगिरी अकोले तालुक्यामध्ये त्यांनी केली. विशेषतः निळवंड्याच्या उच्चस्तरीय कालव्यांच्या बद्दल जो संघर्ष अकोल्यात झाला त्यावेळी एक नेता म्हणून आणि सत्तेत सत्ताधारी म्हणून अत्यंत सकारात्मक प्रतिसाद त्या मागणीला माननीय मधुकर रावजी पिचड साहेब यांनी दिला. हे अत्यंत नम्रपणाने मी मान्य केलं पाहिजे आणि त्याचं श्रेय हे त्यांना दिलं पाहिजे. गोविंद गारे साहेब त्यांच्या माध्यमातून आदिवासी समाजाची संबंध संस्कृती, त्यांची अस्मिता, राघोजी भांगरे आणि त्याचबरोबर अनेक बाकीचे क्रांतिकारक यांच्याबद्दलचं एक प्रकारे लुप्त होऊ पाहणारं संबंध तत्त्वज्ञान आणि इतिहास तो उजागर करण्यामध्ये सुद्धा माननीय मधुकर रावजी पिचड साहेब यांचा मोठा वाटा होता. अकोले तालुक्याचे सुपुत्र म्हणून ते नेहमीच आमच्या सर्वांच्या हृदयात राहतील. जोपर्यंत हा अकोले तालुक्याचा इतिहास राहील तोपर्यंत माननीय मधुकर रावजी पिचड साहेब हे आमच्या सर्वांच्या स्मरणात राहतील. इतिहासात त्याची नोंद नेहमी होत राहील.